नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत किसान क्रेडिट कार्ड 2025 बद्दल सरकारने जाहीर केलेली 5 लाखाची नवी कर्ज मर्यादा म्हणजे काय? खरंच सर्व शेतकऱ्यांना इतकं कर्ज मिळणार का? ही योजना काय आहे? किसान क्रेडिट कार्ड म्हणजे शेतकऱ्यांना कमी व्याजदरात दिलं जाणारं शेतीसाठीचं विशेष कर्ज. 2025च्या युनियन बजेटमध्ये त्यांची मर्यादा 3 लाखाहून थेट 5 लाखापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. ही योजनेला पात्रता कोणाची आहे? ज्यांच्याकडे शेती आहे, जे नियमित कर्ज बँकेच्या कर्ज पात्रतेच्या निकषात बसतात, त्यांनाच ही संधी मिळणार आहे. व्याज आणि फायदे काय आहे? ह्या किसान क्रेडिट कार्ड याद्वारे सरकारकडून 7% व्याजदरावर हे कर्ज दिलं जातं, पण वेळेवर परतफेड केल्यास तुम्हाला मिळतो 3% प्रॉफिट बोनस. म्हणजे सरदेशेवटी तुमचं व्याज फक्त 4% इतकं असतं. ही अर्ज प्रक्रिया कधी कोण करू शकतं? अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्र: सातबारा उतारा, Aadhaar card, bank passbook, passport size photo इत्यादी. जवळच्या सरकारी किंवा सरकारी बँकेत जाऊन ही अर्ज आपण करू शकतात. काही बँका आता ऑनलाईन अर्ज स्वीकारतात. तर यामध्ये सावधगिरी बाळगण्यासारखं एकच आहे. सर्व शेतकऱ्यांना थेट 5 लाख रुपये मिळणारच असं नाही, एक जास्तीत जास्त मर्यादा आहे. बँकेच्या आकलनावर तुमचं कर्ज हे ठरू शकतं. तर मित्रांनो, ही होती किसान क्रेडिट कार्ड 2025ची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय.